श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एक दिवसाची पूजाही आपल्याकडून का चुकते, असं आपल्याकडून काय घडतं ज्यामुळे देव आपल्याला त्याच्यासमोर उभं राहू देत नाही. चला तर मग जाणून घेऊया. पूजा करायला वेळ नाही, दर्शन घ्यायला वेळ मिळाला नाही, आज थोडं गडबडीत गेलं, हे वाक्य आपण स्वतःलाच रोज सांगतो. पण एक क्षण थांबून विचार करा, खरंच वेळ नाही की मनात जागाच नाही? आपण वेळ देतो मोबाईलला, टी व्हीला, मित्रांना, सोशल मीडियाला, मग देवाला का नाही? कारण देवासाठी वेळ नाही हे कारण नसून कधीकधी देवच आपल्याला आपल्याजवळ येऊ देत नाही. कारण काही चुका, काही कर्म, काही अपराध आपलं मन असं दूषित करतात की देवच म्हणतो, मी तुझ्यासमोर उभं राहायला तयार आहे, पण तू माझ्यासमोर उभं राहण्याच्या लायकीत नाहीच. चला तर मग आपल्या मनाला स्पर्श करणारी ही शिकवण आपण एका अर्थपूर्ण कथेतून अनुभवूया. एका संध्याकाळी देवळात जाण्याऐवजी मी मोबाईलवर स्क्रोल करत बसले होते आणि अचानक मी स्वतःलाच एक प्रश्न विचारला, मी देवाच्या जवळ नाही की देवच माझ्यापासून दूर गेला आहे? या एका विचाराने माझं संपूर्ण जीवनच बदलून गेलं. एका मध्यमवर्गीय गावात एक साधीशी मनमिळाऊ स्त्री राहत होती. तिचं नाव होतं सरस्वतीबाई. लग्न झाल्यावर ती आपल्या पतीसह पुण्याच्या उपनगरात राहायला आली. घरात सासू सासरे, दोन लहान मुलं आणि घरकाम, सणवार, संसाराचा व्याप. पण एक गोष्ट मात्र तिनं कधीही चुकवली नाही, ती म्हणजे देवाची पूजा. दररोज पहाटे चार वाजता उठणं, अंगणात गंगाजल शिंपडणं, तुळशीला जल अर्पण करणं आणि मग देवासमोर बसून शांतपणे श्रीविष्णूंचं नामस्मरण करणं हा तिच्या जीवनाचा अनिवार्य भाग होता. ती म्हणायची, देवापुढं उभं राहिलं की मनाचा सगळा गोंधळ थांबतो, तोच माझा आधार आहे. पण काळ पुढे सरकतो. पतीचं प्रमोशन झालं, मुले मोठी झाली, आर्थिक स्थैर्य आलं. घरात fridge, T V, washing machine, mobile, internet सर्व आलं. पण जसं सुखसुविधा वाढत गेल्या तसं सरस्वतीबाईच्या जीवनात एक सूक्ष्म बदल होऊ लागला. तिनं आधी फक्त पूजेसाठी वेळ कमी केला, नंतर उद्यापासून नक्की म्हणत पूजा टाळायला सुरुवात केली आणि काही महिन्यात देवळात जाणंही बंद झालं. तिच्या आयुष्यात अनामिक अशांती पसरू लागली. मुलगा आईशी बोलताना चिडचिड करत असे, सून नेहमी तक्रार करत असे. पती देखील हलक्याशा गोष्टीवर मोठा आवाज करायला लागला.
घरात आर्थिक अडचणी येऊ लागल्या, बँकांच्या नोटीस येऊ लागल्या, शरीरही त्रास देऊ लागलं. सरस्वतीबाई विचार करीत असे, सगळं तर सुरळीत होतं, तरीही सगळं का विस्कटतंय? एक दिवस ती आपल्या जुन्या ओटीवर बसलेली असताना तिच्या लक्षात आलं की तुळस कोरडी पडली आहे, तिच्या पानांवर धूळ जमली आहे, तिच्या मुळांशी मुंग्यांची वारुळं होती. आणि अचानक तिला जाणवलं, मी तुळशीला पाणी घालणं बंद केलं. त्या तुळशीकडे बघताना तिच्या डोळ्यात पाणी आलं, तिचं अंतःकरण हललं आणि त्या तुळशीच्या माध्यमातून तिला आपलं मन दिसलं, कोरडं, गढूळ आणि उपेक्षित. रात्री तिनं देवळात जायचं ठरवलं. ते जुनं मंदिर ज्यात ती दररोज जायची, आज अनेक वर्षांनी गेली होती. मंदिरात गेल्यावर तिला जाणवलं, देवाची मूर्तीच धुसर वाटते. डोळे भरून आले. ती मंदिरातल्या एका कोपऱ्यात बसली आणि फक्त एकच प्रश्न विचारत राहिली, हे प्रभू, तू माझ्यापासून इतका दूर का गेलास? त्यावेळी मंदिरात एक वृद्ध साधू आले होते. त्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाले, मुली, देव तुझ्यापासून दूर गेला नाही, तूच त्याच्याकडे यायचं थांबवलं आहेस. देवाने तुला पुकारलं अनेक वेळा, सकाळच्या प्रकाशात, मुलांच्या वागणुकीत, घरातल्या शांततेच्या अभावात, पण तू ऐकलं नाहीस. आणि शेवटी देव म्हणाला, तू मला विसरलीस म्हणून मीही तुला विसरतो आहे. सरस्वतीबाई रडू लागली आणि म्हणाली, मी खूप चुका केल्या महाराज, पण आता मी पुन्हा पूजा सुरू करेन, तुळशीला पाणी घालेन, देवळात येईन. कृपा करा, देव पुन्हा माझ्यावर प्रेम करेल का? साधू हसले आणि म्हणाले, मुली, देव त्याच्यासमोर मान झुकवणाऱ्या प्रत्येकाला माफ करतो, पण एक वचन दे, पुन्हा कधीही भक्तीला वेळ नाही असं कारण देणार नाहीस. ती फक्त हो म्हणत राहिली आणि त्या दिवसापासून पुन्हा तिचं जीवन बदलू लागलं. काही महिन्यानंतर सरस्वतीबाई पुन्हा पहाटे उठू लागली. तिचा चेहरा प्रसन्न होता. तुळशी वृंदावन पुन्हा बहरलं होतं. मुलांचं वागणं बदललं. पती शांत झाला. घरात सणासारखं वातावरण असायचं आणि घरातल्या एका कोपऱ्यात गंधाने दरवळणाऱ्या देवघराच्या जवळ सरस्वतीबाई नित्य उभी असायची, हात जोडून, डोळे मिटून आणि ओठांवर एकच शब्द, कृपा. आपण या कथेतून काय शिकलो? देव आपल्यापासून दूर कधीच जात नाही, पण जेव्हा आपण रोजच्या जीवनात त्याचं विस्मरण करतो, त्याचं स्मरण करणं थांबवतो, तेव्हा आपलं अंतःकरणच असं होतं जसं कोरडं तुळशी वृंदावन. पूजा करायला वेळ नाही हे खरं नाही, भक्तीला मनात जागा नाही हेच खरं.
आपलं मन शुद्ध असेल, विनम्र असेल, पश्चातापाने भरलेलं असेल तर देव त्याच क्षणी आपल्या समोर येतो. शेवटचा संदेश, जेव्हा तुम्ही देवाची पूजा चुकवता तेव्हा वेळ न मिळाल्याचा विचार करू नका. विचार करा, मी अशी कोणती चूक केली, देवानेच मला आपल्या समोर उभं राहण्यालायक मानलं नाही. आणि मग आत्मपरीक्षण करा. भक्तीला पुन्हा जीवनात जागा द्या, कारण जिथे भक्ती आहे तिथेच देव आहे. चला तर मग आज आपण याच विषयावर मनोमन चिंतन करूया. कोणत्या अशा चुका, पाप किंवा वागणुकीमुळं आपलं ईश्वराशी नातं तुटतं? काय करावं की देवाची कृपा आपल्यावर सदैव राहील? नंबर एक, भक्तीला वेळ नाही की मनात जागाच नाही. पूजा चुकणे म्हणजे केवळ वेळेचा अभाव नाही, ती अंतःकरणाची रिकामी खोली आहे. कधी आपण म्हणतो आता वेळ मिळत नाही, पण वेळ मिळवण्यासाठी आपण प्रयत्नच करतो का? ज्याच्या मनात देव असतो त्याच्या वेळात देखील देव असतो. पण ज्याच्या मनात अहंकार, लोभ, ईर्ष्या, द्वेष आणि इतर विकार भरलेले असतात त्याला देवाच्या ओंजळीत बसण्याची संधीच मिळत नाही. नंबर दोन, देव तुमच्यापासून दूर का जातो? अपवित्र कर्म जे मन मलिन करतात. जर तुम्ही सतत दुसऱ्याविषयी वाईट विचार करत असाल, द्वेष, राग, मत्सर, गैरवर्तन करत असाल तर लक्षात ठेवा, हे सर्व विकार तुम्हाला ईश्वर दर्शनापासून दूर नेतात. भगवंत शुद्धतेचा अधिष्ठान आहे. जिथे शुद्धता नाही तिथे देव राहतच नाही. नंबर तीन, पापांवर पश्चाताप नाही ते आपल्याला अयोग्य बनवते. हो, चुका झाल्यात, पण तेव्हा काय करता आलं असतं असं म्हणून आपण आपल्या चुकांचं समर्थन करतो. पण चूक झाली असेल तर क्षमा मागावी लागते, स्वतःपाशी आणि देवापाशी. पश्चातापाशिवाय भक्ती ही केवळ एक नाटक ठरते. नंबर चार, अहंकार. मी देवासमोर का झुकावं? मी चुकले नाही, माझं जीवन योग्यच आहे, अशा अहंकारामुळे आपण देवासमोर उभं राहणं टाळतो, कारण देव समोर झुकायला लावतो आणि हे झुकणं खऱ्या अर्थानं मोठं बनवतं. नंबर पाच, देवाची पूजा न होणं म्हणजे मनामध्ये अपराधाचं सावट. कधी आपण जाणून बुजून काही चुका करतो आणि मग त्या अपराध भावनेमुळे देवाजवळ जायला घाबरतो, म्हणून आपण स्वतःच देवापासून पळतो. जणू आपल्या पापांचा ओझा देऊन देवासमोर जायची लाज वाटते. नंबर सहा, नित्य पूजा सोडणे. देवाशी असलेलं नातंच तुटतं. जसा एखाद्या प्रिय व्यक्तीसोबत रोज संवाद होतो तसंच ईश्वरासोबत नातं सुद्धा रोजच्या पूजेतून टिकून राहतं. ज्यावेळी आपण हे संवाद तोडतो त्या दिवशी देवही आपल्याला विसरतो. नंबर सात, मनशांतीचा अभाव. ध्यानात देव दिसत नाही. विचार, चिंता, काम, घरची झंझावात यामध्ये हरवलेलं मन जेव्हा पूजा करायला बसतं तेव्हा देव दिसतो का? नाही, कारण देव सगुण रूप आहे. पण दर्शनासाठी मन शुद्ध, शांत आणि शरण हवं. काय करावं जेणेकरून देव पुन्हा आपल्याला स्वीकारेल? पहाटेची प्रार्थना, एक नवीन सुरुवात. ब्रह्ममुहूर्तात उठून देवाचं स्मरण करणं हे सर्वात पवित्र कार्य आहे. त्यावेळी संपूर्ण विश्व शांतीत असतं. त्यावेळेस केलेली प्रार्थना थेट परमात्म्यापर्यंत पोहोचते. नंबर दोन, क्षमा याचना. देवापासून नातं जोडण्याची सुरुवात. हे प्रभू, मी तुझा आहे आणि मी चुकलो आहे हे म्हणण्याची ताकद ज्या मनात आहे तिथेच देव निवास करतो. भगवंत क्षमाशील आहे, पण आपणच त्याच्यासमोर नम्र व्हायला हवं. तन, मन, घर या तिन्हींचं शुद्धीकरण. देव घरात राहतो म्हणून घर स्वच्छ ठेवा. देव मनात राहतो म्हणून विचार स्वच्छ ठेवा. देव शरीरातही अनुभवता येतो म्हणून शरीरही सात्विक ठेवा. तीन, शुद्धता म्हणजेच ईश्वर प्राप्ती. देव कुणाला दर्शन देतो? ज्याच्या मनात प्रामाणिकता आहे, ज्याचं जीवन शुद्धतेकडे वाटचाल करत आहे, ज्याचं अंतःकरण पश्चातापाने ओथंबलेलं आहे. जेव्हा आपण म्हणतो, हे प्रभू, तुझ्याशिवाय मी शून्य आहे, तेव्हा तो आपल्याला पुन्हा स्वीकारतो. जगातले सर्व सुख हे क्षणभंगूर आहेत, पण देवाचं दर्शन हे अनंत समाधान देणारं आहे. म्हणून जेव्हा तुम्ही देवाची पूजा चुकवता तेव्हा वेळ मिळाला नाही असं समजू नका, तर विचार करा, मी अशी कोणती चूक केली की देवानेच मला दूर ठेवलं. तुम्ही बदलायला सुरुवात केलीत की देव तुमच्याजवळ यायला धाव घेतो. देवाला वेळ नाही असं समजू नका, कारण देवाला तुमचं प्रेम पाहायचं असतं, तुमचं हृदय पाहायचं असतं. त्याला पुन्हा आपल्या जीवनात आमंत्रण द्या. ज्याच्या मनात अहंकार, लोभ, द्वेष भरलेला असतो त्याचं अंतःकरण इतकं गडद होतं की देव तिथे थांबतच नाही. आपण चुकीचं काही केलं तरी तेव्हा काय करता आलं असतं असं म्हणून हात झटकतो, पण चूक स्वीकारल्याशिवाय भक्ती ही केवळ नाटक ठरते. मी बरोबरच आहे, माझं जीवन योग्य आहे असे विचार मनात असतील तर देवापर्यंत पोहोचणं अशक्य आहे.
जसं प्रिय व्यक्तीसोबत रोज संवाद होतो, तसंच देवाबरोबरही संवाद होणं गरजेचं आहे. रोजच्या स्मरणातून टिकून राहतं. जेव्हा आपण तो संवाद थांबवतो, देवाशी असलेलं नातंही थांबतं. तेव्हा देवही आपल्याला विसरतो. जेव्हा आपण चुकीच्या गोष्टी करतो तेव्हा अपराध भावनेमुळे देवाजवळ जायची हिंमत राहत नाही. पण देव म्हणजे क्षमाच. जीवनभराच्या धावपळीत, चिंता आणि विचारांच्या गर्दीत मन जेव्हा देवाजवळ बसतं तेव्हा त्याला अनुभवण्यासाठी शांतीच लागत असते. ब्रह्ममुहूर्तामध्ये केलेली प्रार्थना थेट परमेश्वरापर्यंत पोहोचते. तो क्षण, तो दिवस ती सगळी दिशा बदलून टाकतो. हे प्रभू, मी तुझा आहे, पण मी चुकलो आहे, हे शब्द ज्या मनापासून येतात तिथेच भगवंत उतरतो. देव घरात राहतो, म्हणून घर स्वच्छ ठेवा, मन स्वच्छ ठेवा आणि शरीरही स्वच्छ ठेवा. देवाला वेळ नाही असं समजू नका. देव तुमचं प्रेम, समर्पण आणि पश्चाताप बघतो. जेव्हा तुम्ही देवाची पूजा चुकवता तेव्हा विचार करा की अशी कोणती चूक केली की देवाने आज मला दूर ठेवलं. तुम्ही फक्त मनापासून त्याचं स्मरण केलं की तो तुमचा स्वतः जवळ येतो. आज त्याला पुन्हा आमंत्रण द्या भगवंताला, हे प्रभू, मी परत आलो आहे, कृपया तू मला स्वीकार. आजचा हा आपला पवित्र प्रवास इथेच थांबतो. जर ही माहिती तुम्हाला भावली असेल, मनाला स्पर्शून गेली असेल तर कृपया या व्हिडिओला एक प्रेमळ लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही अमूल्य माहिती तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. कारण ज्ञान तेव्हाच फलद्रूप होतं जेव्हा ते वाटलं जातं. पुन्हा भेटूया लवकरच एका नव्या विषयासह, नव्या आध्यात्मिक माहितीमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण.